किती महिला सरपंच आहेत की त्या खरंच त्यांची इच्छाशक्ती जरी असली पण त्यांना काम करू दिलं जातं, हे पण पाहणं गरजेचं आहे.
खूप कमी महिला अशा आहेत की त्या बरोबर.
खूप खूप कमी महिला आहेत. त्यांची इच्छा असते पण त्यांना घरातूनच त्यांच्यावरती विश्वास ठेवला जात नाही किंवा हे तुझं काम नाही आहे, आरक्षण निघालं म्हणून तुला तुझा अर्ज भरला, बाकी तुला काय कळतं, तू घरच बघ, असे टोमणे मारले जातात आणि मग डिमोरलाइज केलं जातं.
बरोबर. म्हणजे फक्त सरपंच व्हायचंय म्हणून एक मध्यस्थ म्हणून आणि रिझर्वेशन आहे म्हणून महिलेचा वापर केला जातो.
हां, व रिझर्वेशन आहे, मला सरपंच व्हायचं होतं पण रिझर्वेशन लागलं, मग मी नाही तर माझी बायको, असं पद्धतीने
फक्त घरामध्ये पद ठेवायचं याच्यासाठी महिलेचा वापर करायचा.
बस घरामध्ये पद ठेवायचं आहे आणि मग नुकसान पूर्ण गावाचं होतं.
बरोबर.
बैठकीमध्ये तो व्यक्ती नाही बसू शकत, बैठकीमध्ये त्या सरपंचचं जे महिला आहे तिलाच बसावं लागतं.
बरोबर. महिलेला. बरोबर.
मग निर्णय कसे घेतले जातात, मग आपण जे निर्णय घेतो प्रशासन खरंच त्याची अंमलबजावणी करतं का हे कळत नाही आणि मग इनडायरेक्टली ते प्रशासनच सगळं चालवतं.
बरोबर.
मग ग्रामसेवक असतील, नेमकं ग्रामसेवक काय करतो हे त्या महिलेला, सरपंच महिलेला कळत नाही. असं वाटतं हे थोडंसं बदलण्याची आवश्यकता आहे. जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल.